नमस्कार मित्रांनो, तर आज आहे सोमवार आणि आमच्या टेंभुर्णीचा आज बाजार मित्रांनो. आषाढ महिन्यानिमित्त या ठिकाणी बाजार जो आहे दत्तनगरमध्ये भरलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवणार नेमका बाजार कसा भरलेला आहे आणि आजची भाजीपाल्याचे काय काय रेट आहेत, तर चला बघूयात. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवणार आहे बाजार समोर, कारण की आता मी कुठं आलो, समोर आलो मित्रांनो. इकडं डावरगाव रोड आहे आणि इकडे साईडनं बाजार कसा भरला तुम्हाला दाखवतोय. इथे हे दुकान लावलेलं आहे समोर. आणि हे सगळे बाजारसाठी आले. बाजार कशासाठी आले का? त्याच्याकडे इकडे भाजीपाल्याचे काही दुकान आहे. इकडे समोर चिवडा, समोर काही कपड्यांचे दुकान आहे, भाजीपाल्यांचे जास्त आहे. हो, गुरुवारी भेटले मला तर बोरकर सर. आणि कोण आणखी पुढे दाखवून बाजार कसा भरलेला आहे. तर बाजारात मला भेटले रुद्र. तर चला आजी, कसे येते या जोड्या? 10 रुपयाला एक आहे.
जांभूळवाले, जांभूळवाले.
जांभळं कसे आहेत?
20ला पावशेर, 20ला पावशेर.
10 रुपयात. ओके, द्या द्या, पावशेर द्या आम्हाला.
हा, अर्धा किलो करा आपल्याला.
आणि मित्रांनो, हा आणि हे इकडे आपलं फेमस या ठिकाणी चिवड्याचं दुकान आहे. तर द्या तुम्ही आम्हाला अर्धा किलो चिवडा. किराणाचा स्टॉल इथे समोर. काय किलो तेल, काय भाव चालू आहे? 140 रुपये चालू आहे सध्या गोड तेल बाजारामध्ये. आणि इकडे बाजार भरलेला आहे. बाजार खूप मोठा आहे मित्रांनो. तर तुम्हाला आम्ही किती ठराविक समजा हे दाखवतोय. आणि हा इथं गुड्डू भाऊ भेटलेले मला. अरे काय गुड्डू भाऊ, काय इथं काय चालू आहे गडबड?
गडबड चाललाय बाजार करणं.
बाजार करणं चालू आहे. त्यांनी अद्रक घेतले. अद्रक काय भाव भैया?
अद्रक 20ला पावशेर.
आणि लसूण?
लसूण 30ला पाव, 50ला अर्धा किलो.
बरं, तर हे आजचे रेट मित्रांनो आमच्या टेंभुर्णीच्या बाजारचे. तर बाजारामध्ये आलूचे काय भाव आहे बघूया आपण आता सध्या. तर काय भाव आहे आलू आणि कांदे? कांदे 20 रुपये किलो. कांदे सगळ्यात स्वस्त वाटू लागले आता या बाजारामध्ये. भाजी कशी आहे? बरं, आणि काकडी?
काकडी 10ला अर्धा किलो.
टमाटे?
10ला अर्धा किलो.
तर हे रेट आहे मित्रांनो आपल्या बाजारामधले आणि आम्हाला पण घ्यायचे आहेत.
मला 2 किलो आंबे बोला नवले.
हा, कसे आहेत आंबे?
100 रुपये 2 किलो.
100 रुपये 2 किलो मित्रांनो. आणि मला जरी असं वाटतं हा शेवटचा बाजार असू शकतो आंब्याचा आहे ना?
शेवटचं नाही, अजून एक हप्ता बाकी आखाडीचा.
असं का?
अजून एक हप्ता भेटा आंबे.
बरं, तर हे आंबे आणि मित्रांनो, इकडे केळी. केळी पण विचारून घेऊ आपण. काय भाव केळीचे?
केळी 40-50 रुपये डझन.
40 रुपये पण आहे, 50 रुपये पण आहे मित्रांनो या ठिकाणी, त्याच्या वजनानुसार किंवा क्वालिटीनुसार आहे ना. आणि इकडे बाजार भरलेला आहे फुल, तुम्हाला दाखवतोय इथूनच आता.
दुकान आहे.
हा, इकडे फुल बाजार भरलेला आहे बघा. हा, आणि इकडे आपलं सद्गुरू दत्तांचं मंदिर आहे समोर आणि इकडे हा बाजार भरलेला आहे प्रांगणामध्ये आणि आता सध्या गर्दी झालेली आहे. आणि इकडे कैऱ्या आहे, कैऱ्या पण विचारून घेऊ एकदा. तर कैऱ्याचे कसे रेट आहे दादा?
40 रुपये किलो.
40 रुपये किलो. बरं, यात काही कमी होईल का थोडेफार?
होईल ना, 1.5 किलो देऊन टाकू ना 50 रुपये.
50 रुपये 1.5 किलो होणार ते.
किलो देणार.
बरं, तुम्हाला मी मित्रांनो, महिला मंडळाचं कमी करतं कसं असतं, मुलं काही विचारत नाही, म्हणून त्यांना विचारून पाहिलं काही कमी होईल का ते. त्यांनी कमी केलेले आहे पैसे थोडे. धन्यवाद हो, आम्हाला देऊन टाका मग. शेंगा कशा आहेत? शेवगे शेंगा?
30 रुपये 30.
आणि गोबी?
30ची अर्धा.
बर, आणि ज्या इथं शेंगा?
80 रुपये किलो.
80 रुपये किलो.
कारले 20ला पाव, भेंडी 15 रुपये पाव.
बर, चालेल. गरमागरम या ठिकाणी भजे, जिलेबी. तर कशी जिलेबी, काय भाव?
अरे नवले साहेब.
तरी काय, म्हणजे काय किलो आहेत?
40 रुपयाची पावशेर, 80 रुपये किलो आहे, 80 रुपयाचे अर्धा किलो आहे.
हां, आणि भजे?
भजे 40 रुपये पावशेर आहे आणि अर्धा किलो घेतले तर 80 रुपयाचे, 160 रुपये किलो आहे.
बर, तर मित्रांनो, या ठिकाणी गरमागरम भजे आणि जिलेबी. आणि इकडे काही मित्रांनो या ठिकाणी भजेचा स्वाद घेत आहे. भजे एकदम जबरदस्त आहे ना. मित्रांनो, हे पाना दुकान आहे बाजारामधलं. तर काका, आहे नेमके पानं कशी असते, काय भाव आहे? 20 रुपये म्हणजे किती नाही भेटते?
25, 25.
25, ओके. मला बाजारात भेटले आमचे क्लासमेट मित्र. तर भाऊ, काय साठी बाजार भेटायला तुम्ही?
गावचा बाजार आहे.
हा, बाजार भेटला का नाही?
गावचा बाजार म्हणल्यावर करावंच लागणारच आहे.
हा, बरोबर आहे.
पण महागाई खूप झाली.
खरं आहे. आणि मित्रांनो, माहिती आहे का, ज्याचं लग्न व्हायला त्याचं बाजारात 100% करावं लागतं, तर मग घरी भाकर भेटणार नाही.
ती एक खरी गोष्ट आहे. नाही तर भाकरी भेटणार नाही.
बरोबर.
आहे की नाही?
ते खरं आहे बरं. खरं आहे की नाही काका, खरं आहे ना?
तर आता
खरे खरे खरे.
जर बाजार नाही तर घरी भाकर भेटत का मग संध्याकाळी?
महाग झाला बाजार पण.
बाजार महाग आहे का?
हो.
तर मित्रांनो, तुम्हाला बाजारचे रेट दाखवले ते आमचे घरी होतं, बाजार महाग आहे आज.
भाजीपाला भरपूर महाग होईल ना.
चला, मिरच्या काय भाव येतो या?
या 10ला पावशेर.
बर, आणि तिखट मिरची?
या 20ला पाव, 30ला अर्धा किलो.
बर.
काही चालू झाली का आपली मिरची?
दोडके?
दोडके 20ला पाव.
बर, आणि शेंगा?
गवार, गवार.
गवार 20 रुपये.
चला हा जो.
अजून कोथिंबीर?
कोथिंबीर किती घ्यायची? 10ची, 20ची?
द्या ती 10 रुपयाची द्या.
सर्दी पत्ताकोबी 20ला पाव, 30ची अर्धा आहे.
बर, आणि मेथीची भाजी कशी आहे? 20ला गड्डी का? तर मित्रांनो, अशा प्रकारे हा बाजार भरलेला होता आज. आणि मित्रांनो, बाजार खूप मोठा आहे. अजून समोर देखील बाजार आहे, पण आता इकडे मी भाग तुम्हाला दाखवलेला आहे. आणि कारले?
कारले 20ला पाव.
बर.
हा, क्वालिटी.
आणि शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा कसे आहेत?
शेवग्या शेंगा 40 रुपये.
ओके मित्रांनो, परत एक जिलेबीचं दुकान फेमस आहे टेंभुर्णीमध्ये. यांची जिलेबी काय भाव चालू आहे जिलेबीचे सध्या? 40 रुपये पाव चालू आहे. बर, गरमागरम जिलेबी भेटते यांच्याकडे. आणि यांचं दुकान मित्रांनो बाजारामध्ये जे आहेत ना, मंदिराच्या गेट समोरच आहे. आणखीन एक बाजार आहे ना? आणि चार बाजार इकडे. आणि तुम्ही काय काय घ्यायचं आहे?
आता हे जिलेबी घ्यायची नाही का?
हा शेवटचा आयटम आहे ना घरी लहान मुलांसाठी जिलेबी, भजे देखील यांच्याकडे, गरमागरम सगळा माल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा आमचा बाजार भरला होता आणि आता माझा बाजार झालेला आहे.
मेथी घ्या हो, मेथीची भाजी माझ्या गुराली 20 रुपयाला एक.
मेथीची भाजी घ्या.
मेथीची भाजी झाली.
हा. संपली.
दोडके घ्या 20 रुपयाला एक. काही घ्या 20 रुपये. वांगे 40 रुपये सर. सगळ्यात जास्त भाव वांगे 40 रुपये पावशेर.
मित्रांनो, हा खरं म्हणजे हा शेवटला होता आपला आयटम. आपण वांगे विचारलेच नाही कुठं बाजारामध्ये.
दिसलंच नाही सर कुठंच, कोणाकडेच नाहीये, कोणाकडेच नाही वांगे, आपल्याकडे होते.
हा, आज या ठिकाणी मित्रांनो म्हणजे सगळ्यात तेजीमध्ये सध्या चालू आहे आज वांगे आहे ना, वांग्याचे रेट जास्त आहे आज.
40 रुपये सर, 40 रुपये.
40 रुपये पावशे वांगे आज खूप महाग आहेत.
मुंबईच्या रेटमध्ये लावून राहिले म्हणा आपल्याला इकडं.
तर भाऊ, काय कशी रेट चालू आहे सध्या? काय खोबरं वगैरे?
स्वस्त आहे सध्या, खोबरं महाग आहे फक्त आता.
काय भाव आहे?
400 रुपये किलो झालं.
बर.
अजून 20 रुपये.
चला, भाऊकडे काही खरेदी करणार आहे आपण आता.
196.
आणि काय स्वस्त आहे सगळे?
स्वस्त आहे सध्या, 60 रुपये किलो फक्त. साबुदाणा 60 रुपये किलो.
60 रुपये
आला ना आखाडी.
आणि बाकी
मटकी डाळ बी स्वस्त आली, 100 रुपये किलो. मटक्या स्वस्त आहे, 60 रुपये, 100 रुपयात 1.5 किलो.
आणि डाळी?
डाळी बी स्वस्त आहे, 120 रुपये उडदा मुगाच्या सध्या.
आणि इकडे काकाकडे काय आहेत? ही भाजी भोपळा कशी आहे तू?
भोपळा 20 रुपये, 30 रुपयाला अर्धा किलो.
बर. आणि इकडे आता मला परत घ्यायची होती मटकी. मटकी जी आहे आपण घेऊ शकतो. भैया, मटकी कशी आहे रे भाऊ?
20 रुपये पाव.
बरं, पावशेर द्या बरं. मित्रांनो, बाजारामध्ये या ठिकाणी कपडे देखील आलेले आहेत लहान मुलांचे. त्या ठिकाणी चालेल खरेदी विक्री व्यवहार. अरे भाई, आपल्याकडे ड्रेस लहान मुलांचा सगळ्यात स्वस्त केवढ्यात बसतो?
सगळ्यात स्वस्त घ्यायला गेलं तर 100 रुपयाला बसते, 500 रुपयाला बसते, घेतल्यावर आपण.
बर, तर इथे लहान मुलांचे ड्रेसेस भेटते. बस हो. आणि सर भेटले इथं मला. सर, कुठे आवटे सर, काय झालं तुमचं?
आमचं चालू आहे बाजारचं कलेक्शन.
बाजार कसं सरचं?
Pygmy collection.
तर किती कलेक्शन करता तुम्ही बरं एका बाजारामध्ये?
एका बाजारात जवळपास 15-20 हजार.
सर 15-20 हजार या ठिकाणी कलेक्शन करा मित्रांनो, कारण की चांगलं आहे, सेविंग करणं महत्त्वाचे आहे, आहे का नाही?
हो.
तर नक्की मित्रांनो. सर, आपली बँक?
स्वामी विवेकानंद पतसंस्था टेंभुर्णी.
याद्वारे या ठिकाणी मित्रांनो हे या ठिकाणी कलेक्शन करतायत बाजारामध्ये. बाजारामध्ये मित्रांनो का आपल्या भांड्याचे देखील दुकान आलेले असतात. तर इकडे भांड्याचं दुकान आहे ते. कसे तो काय कसे भाव येते कुकर रेट म्हणजे काय आहेत, केवढे पडत आहे?
600, 500 जैसे नहीं सर.
पण सध्या हे स्टीलचे भांड्याचे रेट वाढलेले, कमी झालेले आहे?
सध्या कमी आहे.
सध्या कमी रेट आहे. मित्रांनो, तुम्ही बाजारामध्ये आपल्या टेमच्या बाजारामध्ये भेटून जातं तुम्हाला भांडे, तिथे स्वस्त म्हणतात ते. बरं, ते पाण्याचे जे भांडे आहेत ते केवढं पडते ते?
ते गुंडी का?
हां.
गुंडी 250 रुपये.
तर अशा प्रकारे मित्रांनो इथे भांड्याचं दुकान आणि हा एंडिंग एरिया. आता तर मी चाललो आहे घराकडे मित्रांनो. बाजार झालेला आहे माझा, सगळा बाजार घेतलेला आहे, आता निघायचं आहे घराकडे. तर मित्रांनो, तुम्ही देखील मला कमेंट करून सांगा तुम्ही आज बाजारामध्ये आले होते का नाही, कारण की माझा बाजार संपलेला आहे आता. आता मी निघालो घराकडे. हा, शेवटी इकडे पुढं जाता आता काय भेळचं दुकान आहे इकडं, पाणीपुरी. इथं गर्दी झाली पाणीपुरीवरती. आणि इकडे मित्रांनो व्ह्यू बघा, तुम्हाला दाखवतो थोडासा नॅचरल व्ह्यू आमच्या एरियातला. हे बघा. आणि इकडे पाणीपुरी. मित्रांनो, अशा प्रकारे बाजार होता आज आणि माझा बाजार करणं झालेला आहे. आता मी निघालो आहे घराकडे. आणि तुम्ही जर आज बाजारला येला ना मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही आज टेंभूच्या बाजारला येला होता का नाही. आता घराकडे जायचं आहे. आभाळ देखील आले मित्रांनो इकडे वरती बघू शकतो तुम्ही. पाण्याचा अंदाज आहे. तर मी चाललो आहे घराकडे.